नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या अभिजित सानप. मी अहिरवडेमध्ये राहणारी रहिवासी आहे. माननीय अजितदादा पवार यांच्या निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली होती. 3 दिवसाचा दुखवटा महाराष्ट्रामध्ये सर्व लोक पाळत असताना आमच्या गावामध्ये भाजपचे जे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे नेते यांनी लाडवाचं गोड जेवण ठेवलं. त्या दिवशी आम्हाला घरोघरी येऊन आमंत्रण दिलं. त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करते की जर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर 3 दिवसाचा दुखवटा पाळला जात होता तर तुम्ही अजितदादांच्या निधनाच्या दिवशी गावोगावी येऊन असं जेवणाच्या पार्ट्या नव्हत्या द्यायला पाहिजे की माणसांचं मन दुखवलेलं असताना तुम्ही आज लाडूचं गोडधोड जेवण देताय अहिरवडे गावामध्ये. तर माणसाचं म्हणजे इतका दुःखद महाराष्ट्र असताना तुम्हाला हे करताना असं काहीच वाटलं नाही, माणुसकी थोडी पण तुम्ही दाखवली नाही. या गोष्टीचं खूप जास्त वाईट वाटतंय आमच्या गावातल्या लोकांचंही आणि भाजपांचं त्या नेत्यांचंही की तुम्ही भाजपमध्ये असं गेल्याने काय असं केलं, म्हणजे तुमच्या विचारांची आम्हाला खूप अशी कीव येते की तुम्ही इतकं बदलू शकता. राष्ट्रवादीमध्ये असताना तुम्ही एवढे चांगलं काम केलं अजितदादांच्या ह्याने, तर आता तुम्ही तिकडे जाऊन इतके बदलले कसे काय की तुम्हाला माणुसकी थोडी पण राहिली नाही. आणि दादांच्या या निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय. आज 3 दिवस सगळ्या लोकांनी दुखवटा पाळला होता, तुम्ही दुसऱ्या दिवशी गोडधोड जेवण आमच्या गावामध्ये ठेवलं. या गोष्टीचा आमचा नेता गेला म्हणून आम्हाला खूप जास्त वाईट वाटले आणि मी या सगळ्या महिलांच्या वतीने त्या गोष्टीचा जाहीर निषेध करते.